आता सगळ्यात महत्त्वाचं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकऱ्यांसाठी जो एफ आर पी देण्याचा जो विषय आहे तो एफ आर पी देण्याचा विषय महत्त्वाचा असतो भीमाशंकर कारखान्याने यावर्षी पहिला जो हप्ता आहे तो अठ्ठावीसशे रुपयाप्रमाणे दिलेला आहे आता तो अठ्ठावीसशे रुपयाप्रमाणे हप्ता जो पहिला द्यायचा असतो तो दिल्यानंतर कारखाना बंद झाल्यानंतर उर्वरित जी एफ आर पीची रक्कम आहे ती अदा करण्याच्या संदर्भात भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची काल रोजी मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये मान्य नामदार दिलीपराव वसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस हा कारखाना चालतो तर साहेबांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळाने या एफ आर पीची रक्कम शेतकऱ्यांना ताबडतोब अदा करण्याच्या संदर्भात जो काही प्रोसिजरप्रमाणे ठराव करायचा असतो तो ठराव आम्ही कालच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये केला आणि त्याचीच कल्पना देण्यासाठी आपल्याला आज बोलवण्यात ले आलेलं आहे पूर्वीच्या गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये ज्यावेळेस तो निर्णय होता त्यावेळेस ती एफ आर पी जी आहे ती त्याच वर्षाची एफ आर पी ही त्या वर्षाचाच उतारा आणि त्याच वर्षाचा तोडणी वाहतूक खर्च होता जाता देण्याचा निर्णय झालेला होता आणि राज्य सरकारने त्या पद्धतीने कारखान्यांना जी आर काढून सांगितलेलं होतं आणि आपण आत्तापर्यंत या वर्षाचीच असलेली एकंदरीत सरासरी आणि त्याच्यातला ऊसतोडीचा जो खर्च आहे तो जाता जाता एफ आर पी देण्याचं धोरण अवलंबलेलं होतं आणि त्याच्यापोटीच मी आपल्या सर्वांना ज्ञात असेल की आम्ही जो एक अंदाज बांधला होता की त्या अंदाजाप्रमाणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा या वर्षाचा उतारा बारा टक्क्यापर्यंत येईल आणि त्या पद्धतीने एकतीसशे रुपयापर्यंत एफ आर पी बसेल असं आम्ही सांगितलेलं होतं आणि आजची जी परिस्थिती जर पाहिली तर त्या पद्धतीने जवळजवळ आमची एफ आर पी ही एकतीसशे रुपयापर्यंत होत आहे परंतु एक महिना दोन महिन्यापूर्वी राजू शेट्टी साहेबांनी हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेला अनुसरून जो निर्णय झाला त्या निर्णयामध्ये पूर्वीच्या काळामध्ये गेल्या वर्षीचा जो उतारा आहे तो गेल्या वर्षीचा उतारा आणि गेल्या वर्षीचा तोडणी वाहतूक खर्च हा ग्राह्य धरून यावर्षीशी ती एफ आर पी देण्याचा निर्णय हायकोर्टाने घेतला आणि त्या पद्धतीचा जी आर राज्य सरकारने काढलेला आहे त्याला अनुसरून भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची जी एफ आर पी आहे ती जवळजवळ तीन हजार एकोणऐंशी रुपये बारा पैसे प्रति मेट्रिक टन येत आहे जी ती जी एफ आर पीची जी रक्कम आहे ती यावर्षी तीन हजार एकोणऐंशी रुपये बारा पैसे प्रति मेट्रिक टन प्रमाणे जी येत आहे ती एफ आर पीची रक्कम आम्ही कालच्या मीटिंगमध्ये निर्णय घेतलेला आहे आणि नऊ ते दहा तारखेपर्यंत ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग केली जाईल कारण की ही पूर्ण सीझनमध्ये जेवढं क्रशिंग झालेलं आहे त्या क्रशिंगला गुणाकार करून की जवळजवळ दोनशे ऐंशी रुपयापर्यंत किंवा दोनशे एकोणऐंशी रुपयापर्यंत ती रक्कम येते आहे त्याची सर्व तजवीज जी आहे ती करण्याचं काम चालू आहे कारण की शेवटी हे सर्व घेत असताना साखरे शेतकऱ्यांना ज्यावेळेस उसाचं पेमेंट करायचं असतं त्यावेळेस बँकेतूनच कर्ज काढून करावं लागत असतं त्यामुळे त्याचे काही शॉर्ट टर्म लोनच्या प्रोसेजर आहेत त्या पूर्ण करून आम्ही ही जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उशिरात उशिरा दहा तारखेपर्यंत वर्ग करू